नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपण पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात पाहतोय ज्यांचं B A, B Com, B S C, diploma, degree, I T I झालेला आहे, अशा प्रकल्पग्रस्त पदभरती इथे निघालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये पगार आपल्याला पंधरा हजार ते एक्क्याऐंशी हजार रुपये आपल्याला इथं पगार मिळत आहे. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथं ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर या व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे पदाचं नाव आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, सतरा वॅकन्सी आहेत. उपअवेक्षक दोन वॅकन्सी, कृषी सहाय्यक डिग्रीच्या बावन्न जागा आणि डिप्लोमाच्या अकरा जागा आहेत. वीज तंत्री बघा चार जागा आहेत, ग्रंथालय सहाय्यक एक जागा आणि कनिष्ठ लिपिक चौतीस जागा इथं उपलब्ध आहेत. या संदर्भामध्ये आपलं जे वॅकन्सी आहेत त्या वॅकन्सी या व्यतिरिक्त वाहन चालक, कृषी यंत्र चालक, प्रयोगशाळा परिचर, त्याचप्रमाणे प्रयोगशाळा सेवक, ग्रंथालय परिचर आणि शिपाई, शिपाई पदाच्या चाळीस जागा इथं उपलब्ध आहेत. आणि या संदर्भामध्ये आपल्याला ज्या काही क्वालिफिकेशन आहे ते आपल्याला क्वालिफिकेशन सुद्धा या जाहिरातीमध्ये आपल्याला इथं दिसत आहे. तर मित्रांनो, वेळ घेणार नाही, या संदर्भातली मूळ पीडीएफ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तिथं तुम्हाला पूर्णपणे जे काही पदं आहेत आणि त्यांचं असणारं क्वालिफिकेशन हे आपल्याला तिथं पाहायला मिळेल. त्या संदर्भामध्ये ऍप्लिकेशन फी बघा, अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये, मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक व अनाथ यांच्याकरता नऊशे रुपये, माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना भरती प्रक्रिया शुल्कात सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाहीये असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि परीक्षा शुल्काचा भरणा हा फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. या व्यतिरिक्त काही सूचना आहेत. तर टोटल एकशे सत्त्याण्णव वॅकन्सी करता वयोमर्यादा किमान अठरा वर्ष ते कमाल अडतीस वर्ष आणि याशिवाय आपल्याला कास्टनुसार आपल्याला ज्या काही वयामध्ये सवलती असतील त्या सुद्धा या व्यतिरिक्त कमाल वयोमर्यादेमध्ये मिळून जातील. नोकरीचं ठिकाण परभणी असून या संदर्भामध्ये आपल्याला अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख चोवीस बारा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामध्ये W W W dot V M V N M K V dot A C dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये नक्की केलं जाईल. धन्यवाद.